अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. भक्तजनो नमस्कार. आज आपण श्री गुरुचरित्र पारायण कसं करायचं असतं त्याचे नियम आणि आपण अटी पाहणार आहोत. हे गुरुचरित्र पारायण हे जागृत आणि लवकर फळ देणारं असं पारायण आहे किंवा सप्ताह आहे. ते करत असताना सुद्धा आपल्याला नियम पाळावे लागतात. त्यानंतर आपण जर मनोभावे पारायण केलं तर आपल्या मनातल्या सर्व इच्छा नक्की पूर्ण होतात. तर गुरुचरित्र पारायण हे सप्ताह करण्यासाठी खालील नियम आपणाला पाळावे लागतात. शक्यतो गुरुचरित्र पारायणाची सुरुवात ही शनिवारी करावी आणि त्याची सांगता हे शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजाच्या निजानंदाचा तो दिवस असतो. हे पारायण सुरू करताना आपणाला पारायण सुरू करण्याच्या आदल्या दिवशी एक गाय आणि 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य किंवा चपात्या खाऊ घालाव्या. त्यानंतर गुरुचरित्राचे वाचन आपणाला पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे लागणार आहे. तर वाचन सुरू करण्याच्या पूर्वी आपल्यासमोर चौरंग किंवा पाट घेऊन त्यावर स्वच्छ कपडा टाकून आपणाला पोथीचे त्यावर स्थापना करायची आहे. त्यानंतर त्या ठिकाणी आपणाला श्री गुरुदेव दत्तांचा किंवा श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवण्याचा आहे आणि त्याची यथोसांग पूजा करायची आहे. पोथी सुरू करण्याच्या पूर्वी आपणाला सुद्धा आसन म्हणून बसून घेण्यासाठी घ्यायचं आहे. यामध्ये आपणाला ऊद धूप अर्पण करून, हळदी कुंकू अर्पण करून, फुले वाहून पूजा करण्याची आहे. पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ स्वामी समर्थ मंत्र आणि श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून आपणाला पोथीची सुरुवात करायची आहे. पोथीला गुरुचरित्राचे वाचन हे पहाटे 3 पासून सायंकाळी 4 पर्यंत आपणाला केव्हाही करता येते. मात्र दुपारी 12 ते 12:30 ही वेळ मात्र श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस आपणाला वाचन बंद ठेवावे लागते. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत परान्न घेऊ नये. मात्र आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. त्या दिवशी उपवास करण्याची आवश्यकता नाही. सकाळ आणि संध्याकाळ एक धान्य फराळ करायचा आहे. म्हणजे काय, एकाच धान्याचा आपण वापर करायचा आहे. गहू 7 दिवस गहू किंवा तांदूळ 7ही दिवस तांदूळ किंवा ज्वारी 7ही दिवस ज्वारी. कडधान्य आपण घ्यायचं नाही. मात्र या गव्हाच्या चपात्या घेतल्या तर त्याबरोबर आपल्याला कोणतीही फळभाजी घेतली तरी चालते, पालेभाजी घेतली तरी चालते. मात्र त्यामध्ये कांदा आणि लसूण याचा वापर करण्याचा नाही. त्या गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत दाढी वाढवणे वगैरे असलं काय करण्याची आवश्यकता अजिबात नाही. आपण नॉयलन किंवा रबराचे चप्पल जोड या 7 दिवस आपण वापरायचा आहे. या कालावधी मात्र ब्रह्मचर्य न पाळायचं आहे. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत एक मृत शौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीसाठी जायचं नाही. स्वतःच्या कुटुंबात असं काही झालं तर जनसंच आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र दुसऱ्या कोणाकडून पूर्ण करून घ्यायचे, ते अर्धवट सोडायचं नाही. या कालावधीत गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये वेंटाळ चंडाळ वेळोवेळी गोमूत्र शिंपडायचं आहे. त्यानंतर सप्ताह कालावधीत सकाळी संध्याकाळी गुरुचरित्र पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपताना श्री श्री विष्णू सहस्र स्तोत्र नामस्तोत्र वाचायचं आहे. वाचण्याची पूर्वापार पद्धत काय आहे? पहिला दिवस सप्ताह करताना पहिला दिवस 1 ते 9 अध्याय आपण बघायचे आहे. या पारायणामध्ये एकूण 53 अध्याय आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय आपण वाचन करायचे आहे. तिसरा दिवस 22 ते 29 अध्याय आपल्याला वाचायचा आहे. चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय वाचायचा आहे. पाचवा दिवस 36 ते 38 अध्याय वाचायचे आहे. सहावा दिवस 39 ते 43 अध्याय वाचायचे आहे. सातवा दिवस 44 ते 53 असे आपल्याला अध्याय पूर्ण करायचे आहे. सप्ताह गुरुचरित्र सप्ताह 7 दिवसाचे एक पारायण या पद्धतीने करायचा असतो. परंतु 21 दिवसात 3 पारायण, 49 दिवसात 7 पारायण करण्याच्या देखील पद्धती आहेत. सतत 7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करण्याची आहे. सांगता दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व श्री गुरुचरित्र ग्रंथाकरता नैवेद्य मांडायचा आहे. ह्या नैवेद्यामध्ये गोडधोड एखादा पदार्थ आणि बाकी आपले घरचं खातो तो सर्व पदार्थ आपण त्यामध्ये घ्यायचा आहे. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा, मगच आपण भोजन करावं. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीसुद्धा आपल्या नित्यसेवेमध्ये अजिबात खंड पडून देऊ नये.